आज टेंभुर्णी या ठिकाणी तीस तारखेला जय मल्हार क्रांती संघटना जनसंवाद यात्रा व आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं तीस तारीख ब टेंभुर्णी या ठिकाणी महामेळाव्याचं जे आयोजन केलेलं आहे, त्या मेळाव्याकरता या ठिकाणी आव्हान करतो की टेंभुर्णी व टेंभुर्णी परिसर किंवा सांगोला तालुका असन किंवा पंढरपूर तालुका असन, बार्शी तालुका असन, करमाळा तालुका असन, ह्या सर्व तालुक्यातल्या समाज बांधवांनी, माता भगिनींनी टेंभुर्णी या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहणं गरजेचं आहे. गेल्या सात सप्टेंबरला आपण ब- घोषणा केली आणि जनसंवाद यात्रा आपण सात सप्टेंबरपासून चालू केली. पहिला जिल्हा आपण सोलापूर जिल्हा घेतला आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये आपण गेलो आणि सांगता सभा जी आपली आहे ते आपण टेंभुर्णी या ठिकाणी घेत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे आर्थिक विकास महामंडळ आपलं झालेलं आहे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं, तर त्या महामंडळाची ज्यांनी घोषणा केली, <clears throat> ज्यांनी आवाज उठवला विधिमंडळामध्ये, ते गोपीचंद पडळकर साहेब या कार्यक्रमाकरता उपस्थित राहणार आहेत. आणि ओबीसी मंत्रालय किंवा बाकीचे जे आपलं सर्व आपल्या भटक्या विमुक्तांचं जे सर्व त्यांचं काय आहे ते सावेसाहेब मंत्री, कॅबिनेट मंत्री सावेसाहेब या ठिकाणी कार्यक्रमाकरता उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन आपल्या लाखोच्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो की तीस तारखेला बारा वाजता टेंभुर्णी या ठिकाणी लाखोच्या संख्येने उपस्थित राहा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.